Audio Jungle.
आज आम्ही उल्हासनगर दोन खेमाणी संविधान चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी सर्व आम्ही समाज आंबेडकरी अनुयायी जमले आहोत. कारण जे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे एक मनुवाद्यांनी एक प्रकारे काहीतरी षडयंत्र रचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असलेली जे संविधानाचं शिल्प होतं ते शिल्प एका समाजकंटकाने तोडण्यात आलं. त्याच्या पडसाद संपूर्ण परभणीमध्ये जाळपोळ करण्यात आली. परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कायद्याने चालणारे त्यांचे अनुयायी आहेत. परंतु परभणीमधील पोलीस प्रशासन, जिल्हाधिकाऱ्यांनी अमानुषपणे आंबेडकरी झोपडपट्टी वस्तीमधील गावागावामध्ये जाऊन जे कॉम्बिंग ऑपरेशन चालवलं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि एवढेच नव्हे तर एक उच्च शिक्षित आमचा सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचा त्यांनी सुद्धा निषेध करीत असताना त्याच्यावर इतका अमानुषपणे हल्ला करण्यात आला आणि शेवटी न्यायालयीन कोठडीत त्याचा दोन दिवसात मृत्यू झाला. आमच्या सर्व समाज बांधवांना हा संशयास्पद मृत्यू वाटतो. तरी आमची या सरकारतर्फे एवढीच विनंती आहे का सरकारने जास्तीत जास्त कायदेशीरप्रमाणे आणि सी I D चौकशी करून त्या झालेल्या पूर्ण घटनेचा आणि याच्यामध्ये कोण कोण जबाबदार आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना कशा प्रकारे मारण्यात आले, त्यांचा पोस्टमॉर्टम, त्यांचा व्यवस्थित रिपोर्ट घेऊन जे दोषी कोणी पी आय असतील किंवा पोलीस प्रशासन असेल त्यांच्यावर का कारवाई करणे गरजेचं आहे की लवकरात लवकर सर्वांनी आपल्या न्याय हक्कासाठी प्रशासनाला जागे केले पाहिजे. आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व जमलो आहोत तरी आम्ही आमच्या डोळ्यावर अंध पट्टी बांधून या सरकारचा जी अंधवृत्ती आहे सरकारची, जो गुन्हे करतो त्याच्यावर कारवाई न करता त्याला मोकाट सोडलं जातं आणि जो आरोपी नसताना सुद्धा तिकडे कोम्बिंग ऑपरेशन करून कुठंतरी बहुजन समाजातील युवा तरुणांना मुठीत वेठीस धरले जातं. तरी या सर्व प्रकार थांबण्यासाठी आम्ही अंध सरकारचा आमच्या डोळ्यावर एक काळी पट्टी बांधून त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. जय भीम.
अ, काळ्या फित्ती लावून परभणीच्या घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे. वारंवार या समाजावर अशा घटना या सरकारामध्ये घडत आहेत. तसेच आम्ही आता एस डी ओलाही याबद्दल निवेदन देणार आहेत आणि कायदेशीर शहरातर्फे काही काही ठिकाणी आम्ही याचा विरोध करणार आहे.
शहरातर्फे शहरातर्फे.